आहे. कारण पोल्ट्री फार्म जरा इन्व्हेस्टमेंट आहे, थोडीशी मेहनत जास्त आहे, थोडंसं वेळ जास्त घेतो की एक मादी मोठी होऊन 6 महिने, 7 महिने, 8 महिन्यापर्यंत त्याला फीड खर्च जास्त आहे.
Yes.
तसं सशांमध्ये नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सशांमध्ये जेवढा पोल्ट्री फार्ममध्ये त्रास होतो तेवढा ह्याच्यामध्ये त्रास नाही आहे.
Yes.
घाणीबिणीबद्दलचा म्हणायचं म्हटलं तर. परत आत्ता विक्रीचा विषय आला तर तो आमच्याकडे निलेश सर समोरच आहे की
<laughs> Yes yes.
छान वाटतंय.
आता सगळे घेऊन जातो.
आता लवकरच माझी 2 महिन्यात रिटायरमेंट आहे, त्यामुळे भविष्यात काहीतरी उद्योगधंदा असावा, शेती असावी, त्यामुळे तुमच्याकडनं प्रेरणा घेऊन काही ना काहीतरी करण्याचा मानस आहे.
अरे वा. <laughs> Yes. Yes. Yes.
मित्र भूषण सावंत आहे. आम्ही त्यांना म्हटलं की भविष्यामध्ये आपल्याला पेन्शन तर आहेच, पण ह्याच्या शेतीमधून आपण सुदृढ व्हावं, अजून 25 वर्ष आपली त्याच्यामध्ये काम करावं, त्या अनुषंगाने आम्ही ह्याच्यामध्ये आता पाऊल टाकत आहे.
<laughs>
आणि आम्हाला काय जास्त हे करायची गरज नाही, कारण का माझा दादा आहे, तो सगळं हे करतो.
Yes.
त्याला आम्हाला डायरेक्टली त्याच्याकडून मार्गदर्शन मिळणार आहे.
Yes.
त्यामुळे हा धंदा आता आम्ही 100% करणार आहोत.
Yes. नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत जी ससेपालनामधील खरंच एक सक्सेस स्टोरी आहे. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत चिपळूणमधील मुरबाडे या गावामध्ये. येथे आपण श्रीयुत रमेश महाडिक यांना भेटणार आहोत. यांनी आपल्याकडून यावर्षी मार्च महिन्यात एक ब्रीडरचं युनिट म्हणजे 7 माद्या आणि 3 नर असं युनिट घेऊन ससेपालनाची सुरुवात केली. मित्रांनो, आत्तापर्यंत त्यांच्याकडे 72 पिल्लं जन्माला आलेली आहेत आणि सगळीच्या सगळी पिल्लं त्यांनी जगवलेली आहेत. मित्रांनो, 72 पिल्लं आणि 10 ब्रीडर असे मिळून त्यांच्याकडे 82 ससे आहेत. या पिल्लांमध्ये जे नर जन्माला आलेले आहेत ते विकण्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, कारण की ते नर त्यांच्या ब्रीडिंग स्टॉकमध्ये ते वापरू शकत नाहीत, कारण ते ब्लड रिलेशनशिपमध्ये आहेत. म्हणून त्यांनी आपल्याकडनं 5 नवीन ब्रीडरचे नर मागून घेतले आणि हे ॲक्सेस नर त्यांच्याकडे जे होते ते आम्हाला घेऊन जाण्यासाठी त्यांनी आज आम्हाला बोलवलेलं आहे. मित्रांनो, रमेश महाडिक सरांबद्दल मला थोडंसं बोलायला आवडेल. हे पेशाने एक सिव्हिल इंजिनियर आहेत, म्हणजे मोठमोठी घरं, शॉपिंग कॉम्प्लेक्स, बंगले बांधण्याचं काम ते करत असतात. सिव्हिल क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे. परंतु 2018मध्ये त्यांनी आपल्या गावी म्हणजे मुरबाडे येथे त्यांच्या नावी असलेल्या 18 एकर जमिनीमध्ये काम करायचं ठरवलं आणि इथे येऊन त्यांनी खूप छान अशी बाग फुलवलेली आहे. मित्रांनो, त्यांच्या बागेमध्ये आंबा, काजू, फणस, लिंबू अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. त्याचबरोबर त्यांनी या बागेमध्ये काम करत असतानाच पशुपालनामध्ये काम करण्याचं ठरवलं आणि त्यांनी एक छान असं गावठी कोंबड्यांचं पोल्ट्री फार्मही उभारलेलं आहे.
मित्रांनो, या फार्ममध्ये त्यांनी 2 फ्लोअरमध्ये आपल्या कोंबड्या म्हणजे गावठी कोंबड्या सोडलेल्या आहेत. ह्या प्युअर गावठी आहेत बरं का. आणि याचं काम करत असतानाच त्यांना आपलं ससेपालनाचं काम दिसलं. त्यांनी आपले ससेपालनाचे व्हिडिओज पाहिले आणि त्यांनीही ससेपालन करावं अशी त्यांची इच्छा झाली आणि त्यांनी आपल्याकडे एक युनिटची मागणी केली. तेच एक युनिट किती छान मोठं झालं आहे हे पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांचं हे फार्म पाहता येईल, त्यांचं पोल्ट्री फार्म पाहता येईल, त्यांचं बागेचं क्षेत्र पाहता येईल. अगदी वशिष्ठी नदीच्या किनारी त्यांचं क्षेत्र आहे, त्यामुळे खूप छान लोकेशन आहे, खूप छान माणसं आहेत आणि स्वतः रमेश महाडिक सर आनंदाने उत्साहाने हे सर्व पाहत असतात. त्यांचं हे ससेपालन पाहण्यासाठी त्यांच्या गावातली 10-12 माणसं रोज त्यांच्या घरी व्हिजिट करत असतात. मित्रांनो, त्यांचे भाऊ आहेत जे चिपळूण पोलीस स्टेशनमध्ये PSI म्हणजेच पोलीस सब इन्स्पेक्टर आहेत. त्यांनीही त्यांच्या साहेबांना घेऊन, त्यांच्या सिनियर्सना घेऊन ते आपल्या या फार्मला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांच्या रिटायरमेंटनंतर त्यांनाही हा व्यवसाय करावासा वाटला हे ऐकून आम्हाला बरं वाटलं. त्यांनाही तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. महाडिक सरांना भेटून मला तर खूप आनंद झाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेचच जाऊ रमेश महाडिक यांना भेटायला चिपळूणमधल्या मुरबाड या गावी. तर मित्रांनो, मी निलेश, abungu movement या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मी स्वागत करतो. मित्रांनो, मी आज आलो आहे चिपळूणमधल्या निरबाडे या गावी. निरबाडे या गावी श्रीयुत रमेश महाडिक यांनी आपल्याकडनं गेल्या वर्षी मार्चमध्ये एक युनिट घेतलं होतं, एक युनिट सशांचं घेतलं होतं आणि त्यापासून त्यांच्याकडे आता जवळपास 72 प्राणी आहेत, छोटे मोठे पकडून.
72.
सो त्यांचा प्रोग्रेस खूप छान आहे, वाखाणण्याजोगं आहे आणि मी प्राणी त्यांचे बघितलेत, खूप सुंदर प्राणी केले आहेत त्यांनी आणि ते आता ते मोठं करण्याच्या त्यांचा मानस आहे. सो त्यांना आता नर वेगळे हवे होते, कारण कसं आहे की आपण रिलेशनमध्ये नर ठेवत नाही जेणेकरून पिल्लं चांगली सुदृढ व्हावीत. सो त्यांना आपण आज नर घेऊन आलो होतो आणि त्यांच्याकडचे जे एक्स्ट्रा नर आहेत ते आपण आता घेऊन जाणार होतो. सो महाडिक सर, हे आहेत रमेश महाडिक.
नमस्कार नमस्कार.
सर, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त, एकदम एकदम छान.
छान वाटतंय? कसा वाटतोय व्यवसाय?
सुरू केलंय, मेहनत करतोय.
येस, नाही, खूप छान. तुमची मेहनत मला छान दिसते. म्हणजे प्राणी इतके क्लीन मी आमच्यापर्यंत आत्तापर्यंतच्या कुठल्याच फार्मवरती पाहिले नव्हते. इतके सुंदर आणि ॲक्टिव्ह आहेत मेन म्हणजे, त्यामुळे तुमची छान मेहनत आहे.
हो.
तुमचं रुटीन जरा सांगाल का एकदा? <laughs> कारण मी काय विचारतोय, कारण की महाडिक सरांनी आपल्याकडनं ट्रेनिंग घेतलं नाही आहे.
<laughs>
त्यांनी फर्स्ट टाईम ज्यावेळेस प्राणी आणले होते तेव्हा त्यांना त्रास झाला होता, पण त्यांनी स्वतःहून शिकून याच्यामध्ये आता करेक्शन करून हे सक्सेसफुल करून दाखवलं आहे. मित्रांनो, 10 प्राण्यांपासून वर्षभरामध्ये 72, 7 महिन्यामध्ये 72 प्राण्यांपर्यंतचा प्रवास हा खरंच वाखाणण्याजोगा आहे.
वर्ष नाही, 6-7 महिन्यामध्ये.
So yes Mahadik sir.
हां, नमस्कार.
हां,
मी रमेश महाडिक, निरबाड चिपळूणमध्ये. निलेश सरांकडून मी याची प्रेरणा घेतली आणि त्यांच्याकडून एक युनिट आणलं जवळजवळ मार्चच्या 15 तारखेला.
येस
आणि तिथपासून आता आमची ही वाटचाल चालू आहे. 72पेक्षा जास्त प्राणी आज माझ्याकडे आहेत. 10पेक्षा जास्त माद्या आज माझ्याकडे प्रेग्नंट आहेत की ज्या 20 एक दिवसामध्ये नाही म्हटलं तरी जवळजवळ 50 पिल्लं देतील. हे सगळं पकडलं तर जवळजवळ 150चा आकडा मी हे गेला 15 एक दिवसामध्ये क्रॉस करणार आहे आणि व्यवस्थित चाललं आहे.
येस
सुरुवातीला जरा समजायला वेळ लागला, गेले 2 महिने फुकट गेले आमचे, त्यात थोडंसं मॉर्टिलिटी पण झाली, पण आता काही अगदी व्यवस्थित आहे. मॉर्टिलिटीचा विषयच नाही आहे. आणि जेवढी जेवढी जन्मलेली पिल्लं सगळी सगळी आम्ही सशक्त केली.
येस
आजच्या तारखेला व्यवस्थित चालले.
येस. महाडिक सरांचं पोल्ट्री फार्म पण आहे. ते प्युअर गावठी कोंबड्या पोल्ट्री फार्म त्यांचा आहे आजूबाजूला.
गावठी
आपण या व्हिडिओमध्ये दाखवू तुम्हाला. So Mahadik sir, poultry farm, कोंबड्यांचं काम आणि सशांचं काम यामध्ये तुम्हाला जर डिफरन्स विचारला तर तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच डिफरन्स आहे, कारण पोल्ट्री फार्म जरा इन्व्हेस्टमेंट आहे, थोडीशी मेहनत जास्त आहे, थोडंसं वेळ जास्त घेतो की एक मादी मोठी होऊन 6 महिने, 7 महिने, 8 महिन्यापर्यंत त्याला फीड खर्च जास्त आहे.
Yes
तसं सशांमध्ये नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सशांमध्ये जेवढा पोल्ट्री फार्ममध्ये त्रास होतो तेवढा ह्याच्यामध्ये त्रास नाही आहे.
yes
घाणीबिणीबद्दलचा म्हणायचं म्हटलं तर. परत आता विक्रीचा विषय आला तर तो आमच्याकडे निलेश सर समोरच आहे की आता सगळे घेऊन जातो असे म्हणायची तयारी आहे.
<laughs> yes yes yes. मी त्यांना तेच म्हणत होतो, तुम्हाला जर विकायचं तर मला सांगा, मी लगेच भरतो आणि घेऊन जातो, पण ते
अशा पद्धती
रिक्वायरमेंट्स आहे,
म्हणाले नाही.
हां, रिक्वायरमेंट
परंतु
येस,
तर अशा पद्धतीचा करतोय, प्रयत्न करतोय, सगळ्यांची साथ आहे, अतिशय पुढे जायचं आहे आणि माझ्याबरोबर आणखी 10-20 लोकांना घेऊन पुढे जायचं असं आपलं प्लॅनिंग आहे.
हां, येस. आमचं ते पण म्हणणं झालं आहे की चिपळूणमध्ये आता एक ग्रुप फॉर्म होणार आहे, त्यांच्यासाठी आपण चिपळूणमध्येच महाडिक सरांच्या फार्मवरती ट्रेनिंग घेणार आहोत. सो आपण तेही करू. आपल्याकडे आता या फ्रेममध्ये तुम्हाला 2 पोलीस ऑफिसर्स दिसत आहेत. येस, ह्यातले जे लेफ्ट साईडला आहेत ते आहेत महाडिक सरांचे भाऊच आहेत, अविनाश महाडिक आहेत ते.
अविनाश महाडिक भाऊ आमचे चुलत भाऊ,
आणि बाजूला जे आहेत ते आहेत Bhushan Sawant sir.
Bhushan Sawant.
So yes, Chiplun
Chiplun police असतो आम्ही. Chiplun Police
police station.
police स्टेशनचे आपले पोलीस अधिकारी आहेत. त्यांनीही हे फार्म बघायला आले होते, त्यांनाही इंटरेस्ट आहे. सर, कसं वाटतंय बघून?
खूप छान वाटतंय. आता लवकरच माझी 2 महिन्यात रिटायरमेंट आहे, त्यामुळे भविष्यात काहीतरी उद्योगधंदा असावा, शेती असावी, त्यामुळे तुमच्याकडनं प्रेरणा घेऊन काही ना काहीतरी करण्याचा मानस आहे.
अरे वा. <laughs> येस येस येस, नक्की सर, आपण खूप छान करू आणि खूप मोठंही करू. महाडिक सर,
हा, नमस्कार. मी सुद्धा या गावचाच आहे. चिपळूण पोलीस स्टेशनला असतो. आमचा पण रिटायरमेंटचा पिरियड आता जवळ आलेला आहे. हे माझे मित्र भूषण सावंत आहे. आम्ही त्यांना म्हटलं की भविष्यामध्ये आपल्याला पेन्शन तर आहेच, पण ह्याच्या शेतीमधून आपण सुदृढ व्हावं, अजून 25 वर्ष आपली त्याच्यामध्ये काम करावं, त्या अनुषंगाने आम्ही ह्याच्यामध्ये आता पाऊल टाकत आहे.
<laughs>
आणि आम्हाला काय जास्त हे करायची गरज नाही, कारण का माझा दादा आहे, तो सगळं हे करतो.
Yes.
त्याला आम्हाला डायरेक्टली त्याच्याकडून मार्गदर्शन मिळणार आहे.
Yes.
त्यामुळे हा धंदा आता आम्ही 100% करणार आहोत, हा व्यवसाय करणार आहोत.
Yes. Yes.
आणि शेतीमध्ये आवड असल्याने
थोडीफार शेती पण करतो.
हां, तर ते शेती प्लस हे करावं.
Yes.
आणि नवीन तरुण मुलांना पण असं वाटतं की ह्याच्यामध्ये पण तुम्ही थोडंसं आयडिया घ्या, कारण हा चांगला एक्सपोर्ट होणारा धंदा आहे, व्यवसाय आहे.
Yes. Yes.
निलेश सरांसारखी माणसं तुम्हाला कधी पण त्याच्यामध्ये मार्गदर्शन करायला तयार आहे.
Yes.
तर ह्याच्यामध्ये अवेअरनेस कोणाला नसल्यामुळे हा व्यवसाय थोडासा दुर्लक्षित आहे, तर तो तुम्ही जाणून घ्या.
Yes.
त्या व्यवसायामध्ये पण तुम्ही इतर पण घ्या, पण बाय साईड हा पण तुम्ही जरा त्याला अटॅच व्हा, असं मी तुम्हाला सांगतो.
Yes. नक्कीच, नक्कीच.
कारण आम्ही पण ह्याच्यामध्ये हे करा, आमचं पण ध्येय आहे की इंटिग्रेट फार्मिंग म्हणजे पोल्ट्री विथ ससा, poultry With vegetable, हे असं करून सुदृढ व्हा.
Everything, yes. Yes. नक्कीच.
तुम्ही तुमच्या जमिनी विकू नका, हे असं काहीतरी करा आणि पुढे या, असं मला तुम्हाला सगळ्यांना सांगणार.
<laughs> खूप सुंदर.
नोकरी शोधत बसायची नाही, तुम्ही प्रत्येकाने ऑपॉर्च्युनिटी शोधली पाहिजेत आणि अशा पद्धतीने शोधली पाहिजे, एवढंच मला सांगणं आहे.
येस. येस. खूप छान. आतापर्यंत आमच्याकडे शेतकरी येत होते, आमच्यापर्यंत IT कंपनीमधले फ्रस्ट्रेटेड माणसं येत होती. आज आपल्या फ्रेममध्ये पोलीस अधिकारी आहेत, त्यांनाही बघून मला खूप छान वाटलं, त्यांचे विचार खूप छान आहेत. मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत पाहत राहा abungu movement. Thank you.